बातमी आहे चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीकरिता आम आदमी पार्टीने जाहीर केलेल्या आपल्या भूमिकेची. गुरुवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहरातर्फे शहर कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम आदमी पार्टीने चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीकरिता आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आम आदमी पक्ष चिंचवडची जागा नक्कीच लढवणार असे विधान आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा पिंपरी चिंचवड प्रभारी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी माध्यमांशी संवाद साधताना केले. त्याचबरोबर कोणत्याही पक्षाबरोबर युती न करिता स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे देखील स्पष्ट केले. आतापर्यंत 6 इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे अर्ज पक्षश्रेष्ठींकडे जमा केल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. पक्षाचे अधिकृत उमेदवार कोण असेल या संदर्भात येत्या 2 दिवसात आम आदमी पार्टी आपली भूमिका स्पष्ट करेल. तसेच या जागेवर विजय निश्चित आहे असा विश्वास हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार हरिभाऊ राठोड, प्रदेश सचिव धनंजय शिंदे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष चेतन बेंद्रे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष मुकुंद किर्दत तसेच इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
आणि
आज कार्यकर्त्यांची बैठक होती आणि त्यामध्ये तोच विषय होता की निवडणुका लढवायच्या नाही लढवायच्या. त्यानंतर 3 शाखेचे उद्घाटन आहे आणि एक आमचं संपर्क कार्यालयाचं पण उद्घाटन आहे. या चर्चा झाल्यानंतर आम्ही असा ठराव पाठवला आहे आज की आपण निवडणूक लढवायला पाहिजे. आणि दरम्यान आम्हाला मेसेज पण आले होते की कोणाचे अर्ज असेल तर दिल्लीला पाठवा, दिल्लीला निर्णय होईल. आता दोन्ही निर्णय निवडणूक लढवायचा असेल तर उमेदवारी कुणाला, दोन्ही कसबा पेठ आणि पिंपरी चिंचवड आम्ही दोन्ही निवडणुका लढवणार आहोत. आपण सांगितलं की या ठिकाणी त्यांच्या जे आपले आमदार होते, दिवंगत आमदार, त्यांच्याच घरातल्या लोकांना जर दिलं तर अनपोज होईल का? तर आम्ही निर्णय घेतलेला आहे की त्यांनी जरी म्हटलं तरी आम्ही अनपोज होऊ देणार नाही. आम आदमी पार्टी ही निवडणूक लढवणार आहे, दोन्ही निवडणुका. आणि इथली जर परिस्थिती बघितली तर कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि जनतेमध्ये उत्साह आहे की जनतेने पण हेच वाट बघत आहे की आम आदमी पार्टी उतरली पाहिजे निवडणुकीमध्ये. मान्य अरविंदजी केजरीवाल हे नेहमी सांगतात की माझा मॅनिफेस्टो जो आहे, माझं संविधान आहे आणि त्यामुळे त्या संविधानाच्या आधारेच आम्ही निवडणुका लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत.
अर्थातच आपकडे एक सुसंस्कृत पक्ष म्हणून बघितला जाते, म्हणून तो प्रश्न आहे की राजकारणातली जी परंपरा आहे महाराष्ट्रातली ती पाळण्याची अपेक्षा आपकडनंच होती, पण आता आप निवडणुकीच्या रिंगणात उतरले, कारण काय?
नाही, हे राजकारणामध्ये असं काही चालत नाही. हे आपण ठरवलेलं आहे की एखादा व्यक्ती दिवंगत झाला तर त्याच्या कुटुंबालाच उमेदवारी द्यायला पाहिजे, अनअपोज द्यायला पाहिजे, असं काही नाही. अनअपोज द्यायचं आपण म्हणतो आणि कुटुंबामध्ये कलह आहे, म्हणजे दोन दोन व्यक्ती तिकीट मागत आहे. मी तर असं ऐकलं आहे की दोघांनी फॉर्म मारलेला आहे, मग जनतेने काय निर्णय घ्यायचा आहे? म्हणून आम्ही तर आधीच ठरवलं होतं की आम्ही निवडणुका लढणार. अशा प्रकारचं भावनात्मक हे आम्हाला चालत नाही. आम्ही एक राजकीय पक्ष आहोत. आता आमचा पक्ष खरं म्हणजे दिल्ली पंजाबनंतर जेव्हा आम्हाला 6% मतं गुजरातला मिळाली, तर एक राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा मिळालेला आहे. तर आमची जबाबदारी आहे की प्रत्येक आणि प्रत्येक देशातील प्रत्येक निवडणूक, मग ती लोकसभा असो, विधानसभा असो, विधान परिषद असो, आम्हाला लढणं भाग आहे. कारण त्याशिवाय आम्ही राष्ट्रीय पक्ष म्हणून आम्हाला जो दर्जा मिळाला आहे त्याला अर्थ राहणार नाही.
अर्थात
उमेदवार कोण असेल आपला चिंचवड आणि कसब्यात?
या चिंचवडमध्ये 6 अर्ज आलेले आहेत आणि कसबा पेठमध्ये 4 अर्ज आलेले आहेत. आम्ही सगळे अर्ज आम्ही दिल्लीला पाठवले आहेत आणि तिथे छानबीन होऊन नंतर निर्णय होईल आणि आम्हाला उद्या परवा स्वतः आपले गोपाल इटालियाजी इथे येऊन तुमच्यासमोर जाहीर करतो.
अर्थात 6 इच्छुकांची नावंही आपण जाहीर करत नाही. हा संवेदनशील असल्यामुळं का काही भीती आहे पक्षाला?
नाही, अर्थातच नाही, संवेदनशीलच दोन्ही दृष्टीने हा मतदारसंघ संवेदनशील आहे. आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी अनेक लोकांनी आपले गड निर्माण केलेले आहेत. तर मग BJP असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, त्यांच्या त्या गडाला छेद देण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे. कारण पुढचे जनतेमध्ये अशी चर्चा आहे की पुढचा जो अल्टरनेटिव्ह आहे, पुढचा चेहरा जो आहे पंतप्रधानाचा, तो अरविंद केजरीवालच राहणार आहे. आणि दुसरी एक चर्चा आहे की जसं आम्ही आपसातसुद्धा सांगतो, मी बैठकीमध्ये सांगितलं की आम आदमी पार्टीचे आम्ही जनतेपर्यंत जरी पोहोचलो नाही तर आमची पार्टी जनतेपर्यंत पोहोचली आहे.
हो,
बच्चा बच्चाला माहीत आहे की आम आदमी पार्टी ही अरविंद केजरीवालची आहे, त्यांचं चिन्ह झाडू आहे, त्यांनी 200 युनिट फ्री केले आहेत, चांगले शिक्षण देत आहेत, ते आरोग्याच्या सुविधा देत आहेत, जे लोकांना हवं आहे तेच आम आदमी पार्टी देते आहे.
देतो आहे. खरं तर तुमची सगळ्यांची प्रबळ इच्छा दिसते, परंतु पक्षातला अंतर्गत कलह, बाहेर चर्चा आहेत.
आणि म्हणून
आता विजय कुंभार सुद्धा इकडे दिसत नाहीयेत, त्यावर कसा तोडगा काढणार का निघालाय तोडगा?
नाही, बिलकुल नाही. आजच आता बघा माझ्याकडे सगळे अध्यक्ष आणि कार्याध्यक्षही बसले आहेत, आमचे वरिष्ठ नेते इथे या ठिकाणी बसलेले आहेत. तर जो काही चर्चा झाली खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही आज चर्चा केली आणि थोडेफार काही गैरसमज होते ते निघाले आहेत आणि आता एक दिलाने आमचं एक युनिट म्हणून आम्ही काम करू. व्हॉट्सअप ग्रुप होते दोन, ते आम्ही एकत्र करू आणि जे प्रचार समिती आणि याची समिती होती, शहर समिती, ते एक करून आम्ही ते पण केलेलं आहे.
महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं सांगितलं त्या दोन्ही पोटनिवडणुकीसाठी, त्या तिन्ही पक्षांपैकी तुमच्याकडे जर उद्या कोणी उमेदवारी मागायला आलं तर आपण उमेदवारी देणार का?
आणि बिलकुल नाही. जर आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, आमचे कार्यकर्ते जे 10-10 वर्षापासून आम आदमी पार्टीचा झोला उचलत आहे, टोपी घालून झाडू मारत आहे, त्यांनाच उमेदवारी देणार. आम्हाला ते तो तशा प्रकारचं गरज नाही या मतदारसंघामध्ये, कारण हा मतदारसंघ निश्चितच IT sector आहे, तुम्हालाही माहीत आहे. IT sector म्हणजे अरविंद केजरीवाल लाईक करणारं सेक्टर आहे काय. आणि इथे इथली रचना अशी आहे, इथे विदर्भाचे, मराठवाड्याचे, खानदेशचे लोक सगळे कामाला आहेत. तर सगळे आमचे पाहुणे गोवणे सगळे असंच हा मतदारसंघ आहे. त्यामुळे आम आदमीला लाईक करणारा हा मतदारसंघ आहे असं आम्हाला वाटतं.